सावित्रीबाई फुल्यांचं स्मारक हे आमच्यासाठी प्रेरणास्थान आहे ऊर्जा शक्ती आहे आणि या ठिकाणी येऊन ऊर्जा घेऊन तव्या दमानं काम करायची प्रेरणा इथून मिळते आणि आपण सगळ्यांना बघितलं असेल की ही समाज व्यवस्था घडवण्यामध्ये समाज व्यवस्था बदलवण्यामध्ये आणि आज जो क्रांतिकारी बदल आज आज भारतामध्ये दिसतो आपण आपण सगळेजण बघताय की आज स्त्री शिक्षणाचा विषय असेल महिला आज पुरुषांच्या बरोबरीने समाजामध्ये काम करत आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला नवनवीन क्षेत्रामध्ये पुढे जाऊन यश प्राप्त करतायत या, करता या सगळ्या गोष्टीच्या पाया ज्यांनी रचला त्या सावित्रीची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या दिवशी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी आम्ही सगळेजण इथे येतो खास करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मंत्रिमंडळ सहकारी आणि यांच्यावर प्रेम करणारे सगळाच समाज या ठिकाणी येतो आणि प्रेरणा घेऊन जातो आणि ती प्रेरणा घेऊन वर्षभर मिळणार पुरेल एवढी शक्ती इथून मिळते आणि त्यातून काम करत असतात काँग्रेसचे जे नेते विजय वडेतेवारांनी ने टीका केली की सरकार ओबीसीवरती अन्य करणार सरकार आहे छगन भुजबळांसमोर त्यांनी दोनच पर्याय ठेवले एक म्हणजे भाजपमध्ये जाणं किंवा मग नसेल तर स्वतःच एखादा पक्ष का कोणी विजय वडेट्टीवार आपण सावित्रीबाईंच्या जयंतीच्या निमित्ताने इथं आलेलो आहे वडेट्टीवार काय म्हणतात तो आजच्या पवित्र दिनी त्यांचं नाव घेऊन इथं चर्चा होणं अपेक्षित नाही अजून आगे देखो होता खूप चांगलं काम खूप आदर्शवत काम दोन हजार चौदा ते एकोणीस साली लेवल बेजींनी केलेलं होतं त्यानंतरही आपण बघितलं असेल आत्ताच्या अडीच वर्षामध्ये पण खूप चांगलं काम केलं होतं एकनाथ शिंदे साहेब च्या सरकारमध्ये सुद्धा आणि आता आपण बघाल की आता महाराष्ट्र थांबणार नाही आता खूप वेगानं महाराष्ट्र पुढे जाईल आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली समाजातल्या दे सगळ्या घटकांना सगळ्या क्षेत्रामध्ये आज विकासाच्या दिशेने महाराष्ट्र मार्गक्रमण करेल हे आपण सगळेजण बघाल गडचिरोली हे त्याचं एक छोटस उदाहरण आहे की आपण बघता की गडचिरोली आज विकासाच्या दिशेनं पुढे चालले तिथला नक्षलवाद आज समोर उच्चाटनाच्या दिशेनं आज आपण बघतो ते चाललेलं आहे आणि हेच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या प्रगतीचं लक्षण आहे प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी फडणवीसांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे की मला कुठली मानव द्यायची नाही पोलिसांनी पुष्पवृच्छ द्यायचे कुठल्याही अधिकाऱ्यांनी मला घेताना किंवा आमच्या मंत्र्यांना पुष्पवुच्छ द्यायचे नाही तर हे नेमकं आपण ग्रामविकास मंत्री म्हणून सोबत नक्की त्यांच्याकडून घेण्यासारखे खूप आदर्श आहेत आणि त्यातलाच हा एक आदर्श आहे आणि आज मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या समोर आदर्श घालून दिले दे आज देवेंद्रजी आपल्या सगळ्यांच्या समोर आदर्श घालून देत मला वाटतं यातनं आमच्यासारख्या नवीन पिढीतल्या लोकांना खूप शिकण्यासारखं आहे आम्ही सगळेजण शिकू त्यात ग्रामविकास खात्याची जबाबदारी तुमच्यावरती आराम या खात्याला एक चांगलं नाव आवला नावाला आणलं होतं तर ग्रामस्वच्छता अभियान अशी सारखी योजना इथे राबवली होती लोकवर्ती नाही नक्की आता खातं मिळून मला एक आठ दहा दिवस झालेले आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही प्लॅन करतो आहे बाकी ब खूप काही गोष्टीचं नियोजन करायला अख्ख्या महाराष्ट्राचा विचार करायला लागेल महाराष्ट्रातने सगळे इनपुट घ्यायला लागतील आणि एक नव्यानं काही योजना आणता येते का आदरणीय मुख्यमंत्री मोदयांच्या किंवा पक्षाच्या माझ्या श्रेष्ठींच्या माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत जनतेच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत त्या सगळ्या अपेक्षा पूर्तीच्या दिशेनं काय करता येईल याचा एक रोडमॅप तयार करून पुढे जायचा प्रयत्न करतो मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे पक्ष ज्या ठिकाणी काम करायला सांगेल त्या ठिकाणी जाऊन काम करण्यावर हो जा आनंद असेल राजन साळवी असतील किंवा इतर लोक असतील जे ठाकरे सेनेचे आहेत ते भाजपमध्ये आता त्यांची इन्कमिंग सुरू होती अजून माझं आपल्याला विनंती आहे आपण आज एका पवित्र स्थळी आणि पवित्र कार्यक्रमासाठी आहोत आपण याच्या पे जाऊन आपण खूप काही चर्चा व्हावी माझ्या अपेक्षाने धन्यवाद